स्वागत आहे तुमचं Maha Mahiti आपल्या यूट्यूब चॅनलवरती. राज्यात आर टी ई प्रवेश प्रक्रिया ही सुरू झालेली आहे आणि त्या अंतर्गत ऑनलाईन फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे. तर हे ऑनलाईन फॉर्म कसे भरायचं आहे त्याबद्दल आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप आपण ही प्रोसेस पाहणार आहोत. तर नक्कीच पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे. कशा शाळा निवडायची आहे, त्याचबरोबर तुम्हाला डॉक्युमेंट कोणते भरायचे आहे ते पाहूया. तर सर्वप्रथम हे student dot Maharashtra dot G O V dot in हे जे पोर्टल आहे यावरती तुम्ही जाऊन तिथे न्यू रजिस्ट्रेशन म्हणून हा जो ऑप्शन आहे इथे क्लिक करून पर सर्वप्रथम तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. तर या इथे तुम्ही तुमचं लास्ट नेम म्हणजेच तुमच्या पाल बालकाचं लास्ट नेम, फर्स्ट नेम आणि मिडल नेम हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या चाइल्डची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. ही डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर इथे जो कॅप्चा दिलेला आहे तो टाकून तुमचा दहा अंकी मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. अशा पद्धतीने हे सर्व भरून घ्यायचं आहे आणि रजिस्टर या बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि चाइल्ड डिसेबिलिटीसाठी इथे जर तुमच्या चाइल्डला काही डिसेबिलिटी म्हणजे अपंगत्व असेल तर येस करायचं आहे किंवा नो करायचं आहे. तर या पद्धतीने आपण हे रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन झाल्यावरती इथे असा एक विंडो ओपन होईल. यामध्ये तुमच्या रजिस्टर केलेल्या मोबाईल नंबरवरती एक युजर I D आणि पासवर्ड दोन्ही आलेला असेल तर तो पासवर्ड इथे टाकून आणि युजर I D टाकून तुम्ही इथे लॉग इन करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने हा पासवर्ड तुमच्या जो रजिस्टर मोबाईल नंबरला आलेला आहे तो इथे टाकायचा आहे सर्वप्रथम आणि त्यानंतर तुम्ही तो पासवर्ड चेंज करून घ्यायचा आहे. तर आता तसं लॉग इन केल्यानंतर इथे चेंज पासवर्ड हा ऑप्शन येतो. तिथे तुम्ही तुमचा जुना पासवर्ड जो तुमच्या मोबाईल नंबरवरती आलेला आहे तो टाकायचा आहे व तुमचा जो नवीन पासवर्ड आहे तो टाकायचा आहे. नवीन पासवर्ड टाकताना त्याची मिनिमम लेंथ ही आठ कॅरेक्टरची ठेवायची आहे आणि मॅक्झिमम लेंथ ही पंधरा कॅरेक्टरची असली पाहिजे. या पद्धतीने तुम्ही तुमचा पा नवीन पासवर्ड टाकून घ्यायचा आहे आणि आता नवीन पासवर्ड आणि युजर I डीने तुम्ही लॉग इन करायचं आहे. तर नवीन पासवर्डने लॉग इन केल्यानंतर या पद्धतीने तुम्हाला पहिली विंडो ओपन होते. यामध्ये चाइल्ड इन्फॉर्मेशन हा पहिला टॅब आहे. इथे तुम्हाला तुमच्या बालकाचे संपूर्ण नाव, कुटुंबातील आईचे नाव, वडिलांचे नाव या पद्धतीने संपूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. इथे मराठीतही काही माहिती भरायची आहे, ती तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये क कॉपी पेस्ट करून भरू शकता. तर इथे सर्व माहिती अशी भरून घ्यायची आहे. यामध्ये आईचे, वडिलांचे नाव, त्याचबरोबर जेंडर वगैरे सिलेक्ट करून सेव्ह करायचे आहे. इथे सेव्ह केल्यानंतर तुमच्या ॲड्रेसच्या ख खाली जे लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड द्यायचं आहे तिथे मॅपचा एक ऑप्शन येतो. ते मॅपच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे तुमच्या पुढे ही अशी विंडो ओपन होते. या विंडोत तुम्ही तुमचं लोकेशन सेट करायचं आहे. इथे या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ज्या आत्ता लोकेशनला लाईव्ह आहात ते लोकेशन तिथे येते व तुमचा लॅटिट्यूड व लॉंगिट्यूड सेट होतो. तर अशा पद्धतीने तो सेव्ह करून घ्यायचा आहे. येस केल्यानंतर तुम्हाला इथे या विंडोवरती दिसेल की लॅटिट्यूड आणि लँगिट्यूड दोन्ही आलेले आहेत. तर हे सेव्ह करायचं आहे. आता हे सेव्ह केल्यानंतर पुढच्या विंडोवरती जाते. या पद्धतीने हे सेव्ह केल्यानंतर नेक्स्ट विंडोमध्ये संपूर्ण डिटेलमध्ये माहिती भरायची आहे आणि एकदा क्रॉस चेक करून तुम्ही सेव्ह करायची आहे. या पद्धतीने सेव्ह केल्यानंतर नेक्स्ट विंडो ओपन होते. यामध्ये ॲप्लिकेशन इन्फॉर्मेशन, इथे ॲप्लिकेशन इन्फॉर्मेशनमध्ये तुम्ही कोणत्या स्टँडर्डसाठी अप्लाय करत आहात ते, त्यानंतर तुमचं रिलिजन आणि त्यानंतर कॅटेगरी, म्हणजे तुम्ही ओपन आहात किंवा अदर कॅटेगरीमध्ये आहात हे इथे तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. तर सर्वप्रथम हे बाय डिफॉल्ट फर्स्ट स्टँडर्ड, कारण तुमच्या बालकाचा तुम्ही जो बर्थडे टाकलेला आहे त्यानुसार इथे तुमचं स्टँडर्ड सिलेक्ट होतं. त्यानंतर तुमचे रिलिजन म्हणजे धर्म आणि तुमची कॅटेगरी, जे काही कॅटेगरी असेल ती करायची आहे. तर इथे खाली दिव्यांग असेल तर येस करायचं आहे, नाहीतर हे नो ठेवायचं आहे. त्यानंतर तुमचा तुमच्या बालकाचा आधार नंबर इथे टाकायचा आहे. तर हे येस करून इथे तुम्ही पहिला आधार नंबर टाकून घ्या. त्यानंतर तुमचा ॲन्युअल इन्कम जो काय असेल तो टाकायचा आहे. जे तुम्ही ॲन्युअल इन्कमचं सर्टिफिकेट घेतलेलं आहे त्याच्यानुसार तुम्ही इथे ॲन्युअल इन्कम टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा mobile number, email I D जर असेल तर टाकून घ्यायचा आहे किंवा काही एवढी आवश्यकता नाही. आणि बाकी इथे जे ॲड्रेस प्रूफ, जे तुम्ही प्रूफ देणार आहात, इन्कम सर सर्टिफिकेट वगैरे, हे येस करायचं आहे. आणि बर्थ सर्टिफिकेट हे कंपल्सरी आहे, त्यामुळे ते येस करायचं आहे. ते सेव्ह केल्यानंतर नेक्स्ट विंडो येते. तिथे तुम्हाला स्कूल सिलेक्शनसाठी म्हणजे एक किलोमीटर ते तीन किलोमीटरच्या अंदर जे स्कूल तुम्हाला अवेलेबल आहे ते स्कूल तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. तर हे स्कूल सिलेक्ट करताना इथे विथिन वन किलोमीटर आणि within one to three kilometre असे दोन ऑप्शन आहेत. तर तुम्ही मिनिमम दहा स्कूल इथे सिलेक्ट करू शकता. दहापेक्षा जास्त स्कूल जर तुम्ही सिलेक्ट कराल तर ते सिलेक्ट होणार नाही, त्यामुळे दहाच्या आत किंवा दहा मॅक्झिमम अशा प्रकारे तुम्ही स्कूल सिलेक्ट करायचे आहेत. तर इथे आपण ही स्कूलची लिस्ट बघू शकता. तुमच्या ॲड्रेसनुसार तुमच्या क्षेत्रात ज्या शाळा अवेलेबल आहेत त्या इथे त्याची एक लिस्ट येते. या लिस्टनुसार तुम्ही तुम्हाला जी प्रेफर करायची आहे शाळा ती तुम्ही इथे सिलेक्ट करायची आहे. तर या पद्धतीने आपण इथे सिलेक्शन करून घेऊया. आता मी हे सिलेक्शन केल्यानंतर इथे अशा प्र अशा पद्धतीने जर तुमच्याकडे दहापेक्षा जास्त शाळांचं जर सिलेक्शन झालं असेल तर तुम्हाला हे सिलेक्शन होणार नाही, कारण की दहापेक्षा कमी या एवढं सिलेक्शन करायचं आहे. हे बघा, या पद्धतीने हे सिलेक्शन सक्सेसफुली असं दाखवत आहे. त्यानंतर तुम्ही नेक्स्ट विंडोवरती गेला तर फॉर्म सबमिशन ही एक टॅब आहे. इथे तुम्ही तुमचा संपूर्ण डिटेल एकदा चेक करून घ्यायची आहे आणि लक्षात ठेवायचं आहे की ही डिटेल तुम्ही एकदा क्रॉस चेक करून मगच तुमचा फॉर्म सबमिट करायचा आहे. तुम्ही एकदा फॉर्म सबमिट केला तर तुम्हाला कोणतेही चेंजेस करता येणार नाही. त्यासाठी हा फॉर्म पूर्ण एकदा चेक करायचा आहे आणि तो चेक करून झाल्यानंतरच तुम्ही सबमिट करायचा आहे, नाहीतर सरळ डिलीट करायचा आहे. त्यानंतर इथे डिलीटचाही ऑप्शन आहे, तर तुम्ही डिलीट करायचं असेल तर डिलीट करू शकता. तर त्यात काही चुका झाल्या असतील तर त्या तुम्ही दुरुस्त करून पुन्हा नवीन फॉर्म भरू भरू शकता. तर या पद्धतीने हा मी सर्व चेक केलेला आहे आणि इथे कंटिन्यू टू सबमिट या विंडोवरती क्लिक करायचं आहे. या प्रकारे इथं क्लिक केल्यानंतर तुमचा हा पूर्ण फॉर्म सेव्ह झालेला आहे आणि तुम्ही आज तुमचं ॲप्लिकेशन हे पूर्ण झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हे ॲप्लिकेशन तुम्ही भरायचं आहे. जर माहिती नक्कीच आवडली, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.